बघा, मी कालचा ब्लॉग बघतोय. काय नो नो पापो बॅड बॉय लागला ना? नो मारतो तू मामाला? No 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 no.
बा बा
मग काय नो नो चावायचं नाही, चावायचं नाही, मग चावायचं नाही. काय सांगू
मला नाही जायचं ना घरी.
तुला? तुला का तू एक काम करा, मग मी सांगतो. इकडे ये दोघी समोर या, समोर या, समोर या. नाही नाही तिथे नाही, समोर या तरच सांगाय. समोर या, इथे इथे उभी राहा, मागे सरक जरा.
मी पण तुझ्या समोरच आले ना.
हां, मम्मीला सांगू काय ना घरी नको पाठवू असा? मग मला रडून दाखवा तेव्हाच मी सांग. हसता तुम्ही, रडून नाही दाखवलं, जी रडेल तिलाच. ह्यात हसता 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 तुम्ही. चड्डी सोड, रडत नाही म्हणजे तुम्हाला सांगा जाऊ दे घरी, चला जा.
नको ना.
<laughs> हसला हो दोघी. सोना हसते का रडते बघा का? सोना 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 यो असा रडणार तुमचा. आता दीदी बघा, थांब दीदीचा बघा, दीदी हसते का रडते बघा का डीडू. आई जाऊ दे, जा तुम्ही घरी जा, तुम्हाला रडता येत नाही, तुम्ही घरी जा. थांब सोना रड, थांब दीदी थांब, सोना रडते बघू का.
मग कशी रडू?
हा ठीक आहे, नाही हसत, रड रड, लात मारून. आई चप्पल माझी. हे बघ तुम्हाला रडता पण येत नाही नीट. ओके ठीक आहे चला, थांब ती थांबा ना, ढकलू नका ना मला.
तू ना
तू इथे हा मी थांब थांब थांब.
काका मला वरती
दोघ दोघं एक काम करता, मला जो हसून दाखवेल त्यालाच मी त्याचीच बाजू घेईन. कोण नाही तुम्हाला नीट हसता पण येत नाही, नीट रडता पण येत नाही.
अरे हसली बघ.
या पाहुणे आले तर गप्प बसा, पाहुणे आले का?
पहिले मम्मीला बोला मग ना.
हा मी सांगतो घे, सांगतो घे. हे ना पाठव घरी. <laughs>
आकर.
आ.
अरे करून ठेव आ.
आ केला.
म्हणजे आ आता आ.
आ करूनच ठेवू.
हा. अरे इथे नाही माझ्याकडे.
आ. तुझ्याकडे करू. आ केला. आता काय करू? एवढंच आ केला.
अरे आ माझे माझ्या समोर कर आ.
तुझ्या समोर करू. आ केला.
सो गाईज, आता कोणच मला नाही होऊ शकत, सगळ्याच्या माझ्याकडे.
आ कर ना.
आ करू.
बघू कोण नाही ते.
आ केला. आता ऐ तो तो तो- तो सेव्ह करायचा बाकी, सेव्ह करायचा बाकी.
बस.
तर मला सेव्ह एक तर आधी डिस्प्ले गेले, नाटका करू नको.
सो गाईज, आता मला कोणच नाही.
बघ बघ, आईस्क्रीम कापू देशील?
हा देतो, चल आईस्क्रीम कापून.
चला ये मग नाहीतर तुझ्या फोन
थांब ना, फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव, फोन फोन दे इकडे तर. हा मग आपटीन तुला तर इथून असं उचलून डायरेक्ट बाहेर फेकीन.
आपटी ना.
दे इकडे फोन, फोन दे.
तीन.
तीन बोलाच्यात फोन दिला, तीन बोलाच्यात फोन नाही दिला तर ice cream cancel.
कोण बघू कोण मला.
One थ्री बोलाच्यात फोन नाही दिला,
थांब. तुझ्याकडे फोन ठेव.
थ्री बोलाच्यात फोन नाही दिला तर
सो गाईज, बघू आता मला कोण. सो गाईज, आता बघू मला कोण नेतो घरी.
दोन गाड्यांच्या चाव्या घेऊन ठेवल्या तर तिसऱ्या गाडीच्या चावी माझ्याकडे आहे.
तुला मामाने दिले नाही.
ए दे- ते कोणी दिले? ते मीच दिलेत ना तुला?
ते मम्माने दिलंय.
मम्माने दिले काय आणि मम्माच्या सनने दिले काय, एकच झाला.
भेटतील काय जाऊन जास्त देऊन, पण तू असली मग ठीक आहे.
हे डिडू, अं, तुला दिलेत ना ते फिफ्टी फिफ्टी घ्या का?
नो.
अरे मग काय तुम्हाला या ना. जाता घरी चालले ना, बाय बाय कर मला, चल बाय बाय कर,
फोटो काढायचं.
बाय बाय कर. फोटो कोणचा काढू तुझा?
हा, फोटो काढा, फोटो काढू शकताय.
तू मोठी हिरोईन म्हणून आले, फोटो काढायचा.
मामा आले बरं, फोटो काढायला पण सांगते.
दोनशे रुपये.
दोघींचे फोटो आई.
कोण काढेल तुझ्या? त्यांनी पैसे ठेवले ना, घेन ना पलन प- पोया. हम्म.
माझी पर्स द्यायला सांगा ना माझी
पर्स कोणची आहे कधी?
माझी
दुसरी कुठे आहे?
माझ्या कपड्याची आहे ती, माझ्या कपड्याची आहे, मा
काय ग कुठे?
माझ्या घागऱ्याची आहे.
खोटी मी नाही, खोटी ही आहे. कधी मी कधी कधी हिने मारल्यावर बोलते मी नाही मारला, मी नाही मारला.
असं नसतो बोलायचा, असं नाही बोलायचं,
आणि ती मार शिकवते,
असं
कोण तुला शिकवते?
बोलते का चाकू आणजा दीदी.
कोण शिकवते तुला?
आणि सेम बघून मोनाला शिकवते, सेम बघून तिला शिकवते मोनाला.
कशाला चाकू आणला? हम्म. काय काय मारामारी करायला शिकवता का?
आणि आणि
दोघींचे एकत्र ठेवा, दोघींचे एकत्र ठेवा. तुम्ही सिस्टर सिस्टर आहेत ना?
तू तू ये बघा.
टुट्टूला काही गरज नाही. टुट्टू शेट काय खातो?
का त्या दिवशी मी आले ना तुला.
काय
जोकर.
तू जोकर.
हा
Tuttu शेट
पहिल्यांदा जेवले होते. नाही नाही.
Three.
Bye bye.
Bye bye. School मध्ये जाएंगे, कौन कौन पढ़ेंगे? काय ग? ए ढब्बू गल.
सो गाईज, मला भेटलेल्या आहेत मम्मा आणि
न राहू दे ते, ठेव. सारखे सारखे दाखवायचे ना तर कोणी ओचकील.
हे बघा मम्मा.
बाय बाय करा, बाय बाय करा, चला bye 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 bye
नाही ओरडणार ग, नाही ओरडणार.
bye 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 करा, बाय बाय करा.
बाय.
मामाला पा द्या, मला पा पा दे नीट. हा भाव सोनाने एवढ्या प्रेमाने दिली. आता आता तुम्हाला पण, तुम्हाला पण, तुम्हाला पण ये पा दे, पा पा पा, प्रेमाने प्रेमाने प्रेमाने. तुला एक पा
अरे मला काय
पा दे ये ये लवकर पा देत नाही. प्रेमाने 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 देतो ये दे ग. मी कालचा ब्लॉग बघतोय. काय? नो नो पापो बॅड बॉय लागला ना. नो मारतो तू मामाला. No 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 no.
बा बा.
काय नो नो, चावायचं नाही, चावायचं नाही, मग चावायचं नाही. बॅड बॉय, बॅड बॉय, तू बॅड बॉय. टुटू शेट, तू बॅड बॉय आहे का रे? नो. तुला बघ असं पकड, तुला पेन पकडायला शिकवतो मी. बघ बघ, असं पकड, असं पकड, असं पकड. हा, त्या हातात पकड, त्या हातात, त्या हातात पकड, त्या हातावर लिहू नको, या हातात पकड असा. हा, अरे या हातात पकड, त्या हाताने लिहायचा. No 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 no, बोला बरोबर शिकवतो. नो नो नो, बरं बोलेल. काय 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 रे? किती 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 काय केलास तू? काय केलास? ते जेवायला मम्मी मम्मी घास घेऊन आले. हे बघ लपले. एक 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 last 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 last.
ला ये ये. ऐ.
ऐ बघू इकडे बघू, मला दाखव, मला दाखव.
बघा बघा, आ करतो बघा बाबू.
एक एक लास्ट लास्ट <laughs> एक लास्ट, एक लास्ट, एक लास्ट. ओके, एक लास्ट, एक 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 एक
हा बघ बघा, बाव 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 बावा बाव.
एक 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 एक.
उठता नाही तर हात सोड ना, मग उठ ना. एक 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 last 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 last. तिकडून जा, तिकडून जा.
बघा बघा कसा आ करतो बघा, ब- बघा कसा बघा बघा बघा
एक last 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 एक last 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 last.
बघा. वा वा वा, clap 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 clap.
Clap करा, क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा.
ए हे कर हे कर हे कर.
ये. <laughs> असं आवडतो का तुला? थांब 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 थांब.
बघा कशा बघा
मम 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 हा का मम्पी मम्पी मम्पी. सो आता मम्मी परत तिकडे इकडे आले ताट घेऊन. एक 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 घास एक घास एक घास एक घास एक घास ए
बघा बघा बघा
<laughs> एक घास एक.
बघा बघा मग आकाशा करेल बघा, आकाशा करेल बघा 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 आकाशा करेल बघा.
<laughs>
अच्छा अच्छा नोकरी करतो का? ये लवकर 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 ये.
बस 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 बस.
लवकर ये. माझ्या नाही नाही नाही, बघा बघा बघा.
एक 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 लास्ट एक लास्ट एक.
ए ए ए मामा भाव कसे खातो बघा
थांब ना. एक लास्ट एक लास्ट एक लास्ट.
बघा बघा. ओ ओ ओ ओ.
एक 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 बाव बाव बाव. बस झाला असेल.
नाही नाही, पोट नाही भरला अजून, लपाटले.
एक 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 मम्मा ए मम्मा बाबूला बरो बाबूला बरो बाबू बाबू बाबूने धाव ठोकली बघ.
बघ बघ बघ, घे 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 नुसतं भाव घे मग.
काय पाहिजे तुला? बाव खातो बाव बाव बाव.
घे मग भाव घे तो भाव घे बघ भाव
वा बाव जा बाव घे जा बाव खा.
भाव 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 घे घे घे.
<laughs>